कुठे गेले गुन्हे साहेब? 10 कोटी रुपये 10 दिवसाच्या आत, 10 कोटी रुपये 10 दिवसाच्या आत त्या प्रभागासाठी. ग्रामीण भागातले अनेक नेते जे आमच्यासोबत युती करायला नाही म्हणत होते ते सगळे येऊन मला भेटले आज आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत आहे. याचा इम्पॅक्ट आला. 31 नगरसेवकाहून आपण 144 नगरसेवकांचे पोहोचलो. आपलं ते यश होतं आणि हे कुणाच्या लक्षात आलं नाही, आता येईल लक्षात त्यांच्या आहे. म्हणून आज सांगतो, घुले साहेब कुठे गेले? घुले साहेब, 10 कोटी रुपये 10 दिवसाच्या आत, 10 कोटी रुपये 10 दिवसाच्या आत त्या प्रभागासाठी जे तिथले नगरसेवक चार सांगतील ते काम आपण द्या. तो माझा शब्द होता, तो शब्दाची पूर्ती तातडीने आपण करा, अशा पद्धतीची सूचना या निमित्तानं. बाकीच्या तर देणारच आहे, काळजी करू नका तुम्ही. काटा संजय काटा पास झाले तर अरे बारावाले पण आहे तिकडं, पण आता त्याचा विषय नाही आहे. आता आपण सांगितलं, आपला विषय होता जे सर्वात जास्त मतांना जे प्रभाग निवडून येईल त्याच्यासाठी आपण 10 कोटी रुपये जाहीर केले होते, तेही या ठिकाणी. याचा अर्थ तुम्हाला काही देणार नाही अशातला विषय नाही. आपल्या सगळ्यांच्या प्रभागामध्ये महानगरपालिका काम करेल, पण मी आपल्या सगळ्यांचा पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांच्या प्रभागामध्ये मला जे जे शक्य आहे ते सगळं करेल, अशा पद्धतीचा शब्द या निमित्तानं देतो. त्यासोबत आपली भूमिका मांडायला करायला आपले आमदार सगळे आहेतच, पण या आमदाराच्या सोबत तुमचा पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आपल्या शहरासाठी जास्तीत जास्त जे काय आणता येईल ते आणण्याचा प्रयत्न मी करेन, असा शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपण एवढा मोठा विजयोत्सव साजरा करण्याची संधी दिली म्हणून आपल्याला धन्यवाद देतो. या निवडणुकीचा इम्पॅक्ट आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नक्की जाईल, नक्की जाईल अशा पद्धती, कारण याचा फायदा खूप ग्रामीण भागात होईल. कारण ग्रामीण भागातले अनेक नेते जे आमच्यासोबत युती करायला नाही म्हणत होते ते सगळे येऊन मला भेटले आज आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत आहे. याचा इम्पॅक्ट आला. कारण अनेक लोकांना नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपलं जे यश होतं ते दिसलं नव्हतं. 31 नगरसेवकाहून आपण 144 नगरसेवकांचे पोहोचलो. आपलं ते यश होतं आणि हे कुणाच्या लक्षात आलं नाही, आता येईल लक्षात त्यांच्या. त्यामुळं आज आम्ही आमची एवढी मोठी ताकद तयार केलेली आहे हे या निमित्तानं सांगेन. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद. आपल्या सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. बापू सत्काराला किती उशीर लागेल मगासपासून म्हणताय, माझंच भाषण जास्त वेळ चाललं, पण आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. ज्याचं नाव घेतोय त्याचा सत्कार होईल, पण शेवटचा सत्कार झाल्याशिवाय कुणी इथून जायचं नाही. प्रत्येकाचा सत्कार झाल्यानंतर आपण इथून जायचंय आणि मग तुमच्यासोबत आज पहिल्यांदा स्नेहभोजन आम्ही सगळे करणार आहोत. तुमच्यासोबत बापूसोबत सगळे मिळून आपण स्नेहभोजन करायचं. सचिन दादा, किती वेळ गडबड असली तरी थांबायचं आहे.
26 पासून चालू करा.
त्यांचं अक्षर आहे तिकडे, त्यामुळे
26 पासून चालू करा म्हणजे थांबतील. पाठीमागे चालू करा.
सगळी सगळ्यात शेवटी ठेवला की ते थांबतील. त्यामुळे <laughs> आपण सगळ्यांचा या निमित्ताने सत्कार करू. मला वाटतं यादी असेल तर आपण पटापट पटापट नावं घ्या.